माझं नाव रविंद्र शंकर तुंगार. मला अचानक पॅरालिसिस झाला आणि सह्याद्री हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलं. त्या ठिकाणी बियाणी सर आणि डॉक्टर फुटाणे सर यांनी ऑपरेशन केलं आणि तिथून मला nashik Paralysis Centreला आणण्यात आलं. त्यावेळेस मी झोपलेल्या अवस्थेत होतो. नाकाला नळी होती, लघवीला नळी होती. या ठिकाणी physiotherapy, Ayurveda, panchkarma चिकि चिकित्सा करण्यात आली. मी स्वतःच्या पायावर चालतो. या ठिकाणी डॉक्टर भूषण गायकवाड सर आणि डॉक्टर राजेंद्र गाय कडनर सर यांचे आभार मानतो. यांनी खूप सहकार्य केलं आणि वैयक्तिक लक्ष दिलं आणि सर्व स्टॉफने, स्टॉफ इथला खूप चांगला आहे. सगळ्यांनी खूप खूप सहकार्य केलं. आज माझ्या स्वतःच्या पायावर चालतो. मला विश्वास पण नव्हता की मी स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो, पण इथे nashik Paralysis Centreचे आणि स्टॉफचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.